आज सृजन प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या वतीने इयत्ता आठवीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी मतदान जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करत आहे. चला चला मतदानाला चला,
चला चला मतदानाला चला, चला चला मतदानाला चला. ताई माई अक्का पथनाट्य बघायला चला, ताई माई अक्का पथनाट्य बघायला चला, ताई माई अक्का पथनाट्य बघायला चला. Breaking news, breaking news, breaking news. आज लोकशाहीचे मतदान आहे.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदानासाठी जाग तू,
शाण्यासारखा वाग तू.
अरे दादा, माझी मुलगी अठरा वर्षाची झाली आहे, आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
हो का? अरे अरे थांबा, काय करताय तुम्ही हे? माझी भाची अठरा वर्षाची झाली, तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
मुलीचे वय अठरा वर्ष झाले म्हणजे तिचे वय लग्नाचे नाही.
मॅडम, अठरा वय लग्नाचेच असते.
ते वय लग्नाचे नसते तर जबाबदारी जबाबदार नागरिक होण्याचे असते. अठरा वर्षाचे झाले की आपण आपलं नाव मतदान यादीत नोंदवायचं आणि आपला हक्क मिळवायचा.
ऐका मित्रांनो, आपण जर अठरा वर्ष झालं तर लगेच आपण आपल्या मतदानात मतदान नोंदवा.
अहो मॅडम, माझं वय आता अठरा वर्ष झालं, मला मतदान यादीत नाव नोंदवायचं तर मी काय करू?
अरे वा, चांगला प्रश्न आहे. आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता महानगरपालिकेत नोंदवा व तहसील कार्याशी संपर्क साधा. यासाठी आधार कार्ड, रेशन कार्डचे झेरॉक्स व रेशन कार्डचे व रेशन कार्डची प्रत जोडवावी इतके सोपे आहे.
अरे वा, खूपच छान. आज मी माझ्या मित्रांबरोबर नाव नोंदवते.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. जागा मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
अरे रे थांब थांब, डोळे फुटलेच का तुझे?
नाही आजोबा, माझे डोळे फुटले नाही.
मोबाईल मध्ये एवढं काय बघतोस?
गेम, पिक्चर हे बघतो. तुम्ही नवीन शर्ट, नवीन धोतर हे घालून कुठे चाललात?
काय म्हणावं या पोरांना, तुला माहित नाही का आज काय आहे ते?
नाही बाबा, मला माहित नाही.
अरे आज लोकशाहीचा सर्वात मोठा म्हणजे मतदानाचा दिवस आहे.
मतदान रिकामच काम.
मतदान आहे, रिकामं काम नाही. भारतीय नागरिक म्हणून हे आपले कर्तव्य आहे.
हो आजोबा, तुम्ही माझे डोळे उघडले. मी आता लगेच मतदान करणार.
म्हणूनच आपण म्हणतो मेरा भारत महान. समजलं का आता?
हो हो समजलं.
माझा देश, माझं मतदान, मी मतदान करणारच.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
छोडो अपने सारे काम,
मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते केलंच पाहिजे. शासनाने आपल्याला सुट्टी दिली आहे, त्याचा पुरेपूर उपयोग करून आपण मतदान करून.
आपला हक्क गाजवायला पाहिजे.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा ठेव कर्तव्याचे भान.
सशक्त लोकशाहीला कर मतदान.
मतदान राजा ठेव कर्तव्याचे भान.
सशक्त लोकशाहीला कर मतदान.
Thank you.